नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. अतिवृष्टी बाधित शेतकरी मदतीपासून वंचित राहता कामा नये, मंत्री छगन भुजबळ यांचे आदेश. यवतमाळमध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी शेतकऱ्यांचा चक्काजाम. उद्योगमंत्री उदय सामंत यांचे अकरा लाख रुपये मुख्यमंत्री सहायता निधीला. आणि मुंबई पुण्यासह ठाण्यात दोन दिवस अतिमुसळधारेचा इशारा. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. नाशिकच्या येवला तालुक्यात परतीच्या अतिवृष्टीमुळे मका, सोयाबीन, कांदा, द्राक्ष बाग, भुईमुग, टोमॅटो आणि भाजीपाला यांसारख्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या संकटात शासन शेतकऱ्यांसोबत अजून सर्वतोपरी मदतीसाठी कटिबद्ध असल्याचं अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितलंय. तर शेतकऱ्यांचे अश्रू अनावर दृश्य पाहून त्यांनी बळीराजांना धीर धरावं असंही आवाहन केलंय. तर एकही बाधित मदतीपासून वंचित राहू नये अशाही सूचना अधिकाऱ्यांना दिल्यात.
ओला दुष्काळ काय, ते जे ते काही नियम असेल वगैरे, आपल्याला शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्यच द्यायचं आहे ना, ते पूर्ण सहाय्य दिलं त्यांना, काळजी कशाला करताय. पण त्यांनी तेही सांगितलं की आम्ही सगळे नियम बाजूला ठेवतो आहोत. काहीतरी नियम ना, पासष्ट मिलीमीटर ताबडतोब एका दिवसात झाला पाहिजे पाऊस वगैरे, हे सगळे नियम जे आहेत बाजूला ठेवण्यात आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आणि शेवटी काय, सगळे मंत्री जे आहेत ते आहेत ना बांधावर, आणि ते स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री फिरतायत ना काही ठिकाणी, तर होडीतून जावं लागतंय त्यांना, आपण पाहिलेलं आहे. तर हे सगळं हे करताना आज पहिली जो प्राथमिकता जी आहे ती शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी आहे आणि त्यासाठी सगळं काही केलं जाईल.
आपण आपला एक महिन्याचा वेळ.
टीका करणं टीका करू द्या, हा पुन्हा जाहिरात करायची जाहिरात करा, पण मदत करा, मदत करा, that's all. काय आणि बाकीच्या याच्यावर बोट ठेवायचं काही कारण नाही, जे बोलतात त्यांनी मदत करावी.
सर, केंद्राकडे आपण काही विशेष.
करणार नाही का काय, ज्यांच्या मनाला वाटेल ही परिस्थिती आहे पाहून ते करतील, काही करतील काही नाही करतील, मला त्याच्या त्या विषयात काही जायचं नाही आहे.
साहेब, पंचनामे.
पुण्यातील चिखली परिसरात वीस वर्षीय महिलेचा ऑनलाईन छळ केल्याप्रकरणी सायबर पोलिसांनी सुदर्शन सुनील जाधव याला ताब्यात घेतलंय. तर आरोपींनी ए आय ॲपद्वारे फेक इंस्टाग्राम अकाउंट बनवून महिलेचे फोटो आणि माहिती चोरून अश्लील मेसेज पाठवलेत आणि धमक्याही दिल्यात. तर I P आणि मोबाईल क्रमांकाच्या तांत्रिक तपासानंतर पोलिसांनी आरोपीला पकडलंय. पुसद येथे गोरा बंजारा आरक्षण कृती समितीच्या वतीनं बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी भव्य महामोर्चा काढण्यात आलाय. तर बंजारा बांधव मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलेत. पाहूयात नेमकी काय आहे मागणी.
यवतमाळ जिल्ह्यात जन्म प्रमाणपत्र मिळवण्याच्या किचकट प्रक्रियेमुळे नागरिकांना होणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. तर नगर परिषद कार्यालयात वारंवार फेऱ्या माराव्या लागत असल्याने स्वतंत्र कर्मचारी नेमण्याची मागणी करण्यात आली. तर यामुळे नागरिकांचा वेळ आणि श्रम वाचतील असं प्रशासनावरील विश्वास वाढेल.
आज बाईस सितंबर दो हज़ार पच्चीस यूथ मूवमेंट ऑफ महाराष्ट्र की तरफ से यूथ मूवमेंट ऑफ महाराष्ट्र के सारे मेंबर्स जिला अधिकारी कार्यालय में डेपुटेशन देने के लिए आए थे। डेपुटेशन जो था वो नगर परिषद यवतमाल के अंदर में जो बर्थ सर्टिफिकेट के लिए जो लोग आते हैं तो उसमें लेडीज़ और जेंट्स का रश ज़्यादा हो जा रहा है, तो उसके लिए हमने निवेदन किया था कि सर हमको पब्लिक को ये फैसिलिटी अवेलेबल करवाई जाए कि लेडीज़ के लिए एक सेपरेट काउंटर अलॉट किया जाए। फिर उसके बाद में जो वहाँ पे पब्लिक आती है उनके बैठने के लिए कोई सुविधा नहीं है, उसके लिए इंतज़ाम किया जाए। थर्ड वन चीज़, वहाँ पे काउंटर के ऊपर जो है वो टोकन सिस्टम चालू किया जाए। फोर्थ वन चीज़, वहाँ पे स्क्रीन लगाई जाए। और सबसे बड़ा जो ड्रॉबैक है वो ये है कि नगर परिषद के अंदर में जो बर्थ सर्टिफिकेट का जो डाटा निकालने के लिए जो अधिकारी है वो बहुत कम है। मैन पावर की कमी की वजह से दिन भर में हार्डली दो सौ से ढाई सौ लोगों के समझो नाम निकाले जाते हैं और दो सौ से सिर्फ ढाई सौ लोगों को बर्थ सर्टिफिकेट प्रोवाइड किया जाता है।
यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी ओला दुष्काळ आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाईची मागणी केली आहे. तर नागपूर तुळजापूर महामार्गावर मंगळुरू येथे रस्ता रोको आंदोलन करत शेतकऱ्यांनी शासन विरोधात घोषणाबाजी केली आहे. त्यामुळे वाहतूक काही काळ ठप्प झालेली पाहायला मिळाली.
शेतकऱ्यांना, विदर्भाच्या शेतकऱ्यांना सावत्र भूमिका देण्याचं काम हे महाराष्ट्र राज्याचे मंत्री करताय. विदर्भाचे मुख्यमंत्री असून शेतकऱ्यांना वागणूक सावत्र दिलेली आहे. आज विदर्भात ओला दुष्काळ जाहीर करण्याची परिस्थिती आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची वेळ आहे आणि सरकार मुख्यमंत्र्यांच्या बेडचं टेंडर एकवीस लाखाचं आणि आमच्या शेतकऱ्यांना एकरी चौतीसशे रुपये मदत, चौतीसशे रुपयात शेतकऱ्यांचं काहीच होत नाही. आज शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्यांचं किती सोयाबीन असो, पराठी असो, कापूस असो, पिकं पिकं उद्ध्वस्त झालेले आहे. त्यामुळे सरकारला विनंती आहे का शेतकऱ्यांना एक पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, तेव्हा शेतकरी जगेल, नाही तर फुटाण्यासारखा शेतकरी आज मेल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी आज मरणाच्या दारात उभा आहे, पण सरकारला वेळ नाही. मुख्यमंत्री साहेब एकवीस तारखेला एकोणतीस तारखेला यवतमाळमध्ये येत आहे. आमची शेतकऱ्यांची मागणी आहे की त्यांनी वन टू वन आम्हाला शेतकऱ्यांना त्यांच्यासोबत बोलायचं आहे. आम्हाला त्यांनी त्यांच्यात हिंमत असेल तर शेतकऱ्यांसोबत वन टू वन बोलावं, आम्ही त्यांना आमची बाजू मांडू आणि शेतकऱ्यांचे काय हाल आहे ते दाखवू.
अमरावतीतील पंचवटी चौकात सकाळपासूनच राजकीय वातावरण तापलं होतं. तर काँग्रेस शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, वीज बिल माफी आणि शेतकरी प्रश्नांसाठी तहसील कार्यालयाकडे भव्य मोर्चा काढला होता, ज्यात शेकडो कार्यकर्ते आणि शेतकरी सहभागी झाले होते. तर याचवेळी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आगमनानिमित्त भाजप कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात उत्सवी स्वागत मिरवणूक काढली होती. तर दोन्ही पक्षांच्या घोषणाबाजीमुळे परिसरात तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात करून परिस्थिती नियंत्रणात ठेवली आहे. या बातमीचा घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा न्यूज अनकट.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्या. गोंदिया शहरातील नेताजी सुभाष गार्डन एका वर्षानंतर नव्या रूपात आमदार विनोद अग्रवाल यांच्या हस्ते पुन्हा सुरू करण्यात आलंय. येथे व्यायाम उपकरण, माती मिश्रित वॉकिंग ट्रॅक, लहान मुलांना खेळण्यासाठी काही खेळणी आणि वयोवृद्धांसाठी बसण्याची सुविधाही तयार करण्यात आली आहे. तर मनोरंजनासाठी आर्टिफिशियल मगर, हिरण, सिंह आणि सारस पक्ष्यांचा प्रतिकृत बसवल्यात. तर मॉर्निंग वॉक करणाऱ्यांनी नवीन सुविधांबद्दल समाधानही व्यक्त केलंय.
आज गोंदिया का हृदय स्थल नेताजी सुभाष चंद्र बोस गार्डन का नूतनीकरण नूतनीकरण करने के बाद में सभी गोंदिया वासियों के लिए खुला हुआ है। मैं इसकी बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं। इस गार्डन को नया स्वरूप देते हुए यहाँ पर चाहे मॉर्निंग करने वाले हो, योगा करने वाले हो, बच्चे हो, चाहे वृद्ध हमारे पितृतुल्य सभी व्यक्ति हो, इन सबका ध्यान इसमें रखा गया है और इन सबको इस गार्डन से निश्चित तौर पे आनंद मिले, इस प्रकार का पूरा प्रयास किया गया है। साथ में पक्षी वगैरह ये सब वन्य अपने जो प्राणी रहते इनके सबका भी यहाँ पर अधिवास हो, विशेषतः पक्षियों का अधिवास हो, उस दृष्टि से भी यहाँ पर पेड़ का लगाए गए हैं। और आने वाले समय में एक निसर्गरम्य वातावरण में बहुत ही अच्छा सुंदर ये गार्डन बना, इसके लिए काम करने वाले यहाँ के वास्तुशिल्पकार होंगे। साथ में सभी ने, जिन श्रमिकों ने काम किया और जिस टीम ने इसमें पूरा योगदान देकर के निर्माण किया, उन सबको मैं बधाई देता हूं और समस्त गोंदिया वासियों को आज इस नए गार्डन के नूतनीकरण की बहुत बहुत बधाई। धन्यवाद।
छत्रपती संभाजीनगर येथे दुष्काळग्रस्त भागांच्या पाहणीसाठी आलेले उद्योगमंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेत स्वतःच्या मानधनातील अकरा लाख रुपये मुख्यमंत्री सहायता निधीला जमा करण्याची घोषणा केली आहे. तर त्यांनी उद्योजकांना देखील या निधीला मदत करण्याची विनंती केली आहे.
मी स्वतः आज खरं तर हा प्रश्न तुम्ही चांगला विचारला, मी स्वतः आता त्या पत्रकार परिषदेनंतर ट्विट करणार आणि हे राजकीय उत्तर नाही, माझ्याकडे ट्विट पण तयार आहे. तर मी स्वतः माझ्या मानधनातले अकरा लाख रुपये हे मी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये वर्ग करणार आहे. आणि नाही तर उद्या उद्योजक विचारतील तू काय केलंस आवाहन करायच्या अगोदर. आणि मी महाराष्ट्रातल्या तमाम सगळ्या उद्योजकांना आवाहन करतो, महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या मागं उभं राहणं ही सरकारची जबाबदारी आहे. सरकार ती जबाबदारी नक्की पार पाडेल, परंतु अशा संकटकाळी महाराष्ट्रातल्या उद्योजकांनी देखील आपल्या महाराष्ट्राच्या जनतेच्या मागं उभं राहणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्यांनी त्यांच्या परीने जे जे काही करता येईल ते मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये करावं, हे आपल्या मार्फत मराठवाड्यातूनच मी आवाहन करतो.
केज पोलीस ठाणे हद्दीतील एका शेतात पिकअप वाहनात साठलेला पस्तीस लाखांचा गुटखा बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेने जप्त केलाय. तर गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचून पोलिसांनी ही कारवाई केली आहे, ज्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. तर पुढील तपास केज पोलीस करतायत. नागपूरमधील पारडी भागात अन्न व औषधी प्रशासनाने जीएस स्वीट्सवर छापा टाकून पाच लाख रुपयांचे भेसळ असलेले गुलाबजाम, रसगुल्ले, बर्फी मिश्रण आणि दही जप्त केलंय. अस्वच्छ परिस्थितीत पदार्थ तयार होत असल्याने आणि केमिकल मिसळल्याचं आढळलंय. ते नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आलेत. तर प्रशासनाने नागरिकांना आवाहन केलंय की खाद्यपदार्थ व्यवस्थित तपासून घ्या, स्वच्छ ठिकाणी बनवलेले पदार्थ वापरा. मानकापूर पोलिसांनी एन डी पी एस कायद्याअंतर्गत तापस कुमार शर्मा याला अटक केल्यानंतर चौकशीत एम डी पावडरच्या पुरवठ्याचे धागेदोरे उलगडलेत. तर तहसील पोलीस ठाण्याच्या हद्दीतून रोहित ठाकूर यालाही अटक करण्यात आली आहे. तर शर्मा याच्या मोबाईलवरून रोहित व प्रवीण ठाकूर यांच्या माध्यमातून नवापूर येथील मोहम्मद शाहरुख यांच्यासोबत पैशाचे व्यवहार झाले होते, ज्यातून एम डी पावडर खरेदी करण्यात आली होती. तर शाहरुख कुठून पावडर मागवत होता याचा सखोल तपास सुरू असून अंमली पदार्थाच्या रॅकेटचे आणखी धागेदोरे उघडण्याची शक्यता आहे.
याच्यामध्ये मानकापूर पोलीस स्टेशनला दोन दिवसापूर्वी एन डी पी एस कायद्यानुसार एक कारवाई करण्यात आली होती. त्याच्यामध्ये तापस कुमार अनुप कुमार शर्मा या आरोपीला अटक करण्यात आलेलं होतं. आता तपासामध्ये यांनी एम डी पावडर जे आहे, ड्रग्ज जे आहे ते कुठून आणलं याबाबत तपास केला असता रोहित महादेव ठाकूर हा सव्वीस वर्षाचा व्यक्ती आहे, तहसील पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहतो, गार्ड लाईन बंगलाजवळ. याने याच्याकडून एम डी पावडर घेतल्याचं तापस कुमारनं सांगितलं होतं. त्यानंतर आम्ही रोहित कुमार रोहित महादेव ठाकूर याला ताब्यात घेतलं, त्याच्याकडे विचारपूस केली. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने मोहम्मद शाहरुख उर्फ सानू खान जो नवाबपुरा मशीदजवळ लकडापूल कोतवाली पोलीस स्टेशनच्या हद्दीत त्या ठिकाणी राहणार आहे. आता जो गुन्हा मानकापूर पोलीस स्टेशन दाखल आहे त्याच्यामध्ये जे काही एम डी पावडर जप्त करण्यात आलेले आहे त्यासाठी जे जे पैशाचे व्यवहार आहेत हे तापस कुमार शर्माच्या फोनपेवरून रोहित ठाकूर आणि रोहित ठाकूरच्या फोनपेवरून मोहम्मद शाहरुख जो आहे त्याच्या संबंधित एका व्यक्तीच्या अकाउंटवर पैसे गेल्याचे दिसून येत आहे. आरोपीने गुन्ह्याची कबुली देखील दिलेली आहे आणि याच बॅकवर्ड लिंकमधून हे ड्रग्ज तापस कुमार शर्मापर्यंत आलेलं आहे. आता मोहम्मद शाहरुख जो आहे यानं ड्रग्ज कोणाकडून आणले याबाबत अधिक तपास चालू आहे. या दोघांनाही अटक करण्यात आलेले असून आज कोर्टात हजर करत आहोत आणि कोर्टाकडून पोलीस कस्टडी घेऊन पुढचा तपास करण्यात येणार आहे.
राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढला असून मुंबई, पुणे, सांगली, सोलापूरसह मराठवाड्यात जोरदार पावसाची हजेरी लावली आहे. अशातच कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात पुढील दोन ते तीन दिवस पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तर मराठवाड्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. या बातमीसह मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा न्यूज अनकट.